PPFAS mutual फंडाने ठाण्यात उघडली नवीन शाखा. PPFAS mutual फंडाने आज ठाणे येथे आपली नवीन शाखा उघडली आहे. ठाणे शहर त्यांच्या जलद वाढीसाठी ओळखलं जातं. नवीन शाखा शॉप नंबर 3, मानसरोवर, अल्मेडा रोड, TMC कार्यालय समोर, पाचपाखाडी, ठाणे, महाराष्ट्र येथे. नील पराग पारीख, अध्यक्ष आणि CEO, PPFAS mutual fund यांनी इतर मान्यवर आणि कर्मचाऱ्यांसह शाखेचे आज उद्घाटन केलं आहे. या विस्ताराबद्दल भाष्य करताना नील पराग पारीख, अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी, PPFAS mutual fund म्हणाले, ठाणे एक दोलायमान गुंतवणूक समुदायासह वेगाने वाढणारे शहर आहे, जे आमच्या नवीन शाखेसाठी एक आदर्श स्थान बनलं आहे. हा विस्तार PPFAS mutual फंडाच्या आमच्या गुंतवणूकदारांच्या आणि भागीदारांच्या विकसित गरजा पूर्ण करण्यासाठी आमची पोहोच वाढवण्याच्या आणि आमच्या सेवा ऑफर वाढवण्याच्या धोरणांशी संरेखित करतो. या सदर प्रसंगी मुख्य गुंतवणूक अधिकारी राजीव ठक्कर, फंड मॅनेजर रौनक ओंकार, फंड मॅनेजर राज मेहता यांच्यासह महेश सरोदे, आलोक मेहता, संजय श्रॉफ, अशोक केरकर, रणबीर नायल, परेश केरकर, निलेश राजे, श्रीकांत पांचोली, पल्लवी कोरगावकर, मोनिका बारवे यांनी सहभाग घेतलाय. या कार्यक्रमात शुभम साहू, शैलेंद्र पांडे आदी मान्यवर व कुटुंबीय उपस्थित होते.
तो शुक्रिया आने के लिए अपने ये थाने के ब्रांच के ओपनिंग में। मुंबई में और एक्चुअली लास्ट 4-5 सालों में हमने काफ़ी ग्रोथ देखी है हमारे म्यूचुअल फंड में। और हमारे पास दो ऑफिस है मुंबई में, एक साउथ बॉम्बे नरीमन पॉइंट पे है और एक अंधेरी में है। पर हमें इधर से थाने एरिया या सेंट्रल से इतने क्वेरीज आ रहे थे कि और निवेशक भी बढ़ गए थे, तो हमने ये ज़रूर हमने समझा कि इधर ब्रांच लाना आवश्यकता है, क्योंकि हम हमारा डिस्ट्रीब्यूटर पार्टनर्स और इन्वेस्टर्स को सर्विस बड़ी अच्छी तरह कर सकते हैं। तो ये एक्चुअली वेरी नेसेसरी था थाने में ब्रांच आने के, और हमें बहुत खुशी हो रही है कि हम इधर आ गए हैं और हमारे निवेशक और डिस्ट्रीब्यूटर पार्टनर्स को अच्छी सर्विस दे सकेंगे अब।
शुरुआत से ये उद्देश्य रहा है कि जो प्रोडक्ट हम अपने लिए बनाते हैं, उसी प्रोडक्ट को हम कस्टमर को ऑफर करते हैं। तो ऐसा नहीं है कि कोई प्रोडक्ट हम कस्टमर को बेच रहे हैं और हमारे खुद के निवेश हमारे प्रोडक्ट में नहीं है। पहले दिन से हमारी कंपनी के फंड्स हमारी स्कीम में इन्वेस्टेड हैं। हमारे प्रमोटर्स, डायरेक्टर्स, फैमिलीज जो है, हमारे फंड्स उनके साथ ही जुड़े हुए हैं और हम काफी लिमिटेड स्कीम्स ऑफर करते हैं कस्टमर्स को। हमारी कुल मिला के सिर्फ 6 स्कीम है, ना कि 25, 30, 40 स्कीम जो आमतौर पर देखी जाती है।
PPFASच्या ठाणे ऑफिसचं ओपनिंग आहे ऑगस्ट 23, 2024. हे जरासं युनिक ऑफिस आहे आमच्या नॉर्मल कॉर्पोरेट ऑफिसपेक्षा. इथे थोडंसं आम्ही रिटेल स्टोअरसारखा एक्सपिरियन्स आहे, म्हणजे इन्व्हेस्टर्स आतमध्ये आले की त्यांना असं रिटेल एक्सपिरियन्स मिळेल आणि ज्यामुळे कस्टमर सर्व्हिस अजून चांगली आम्हाला देता येईल इन्व्हेस्टर्ससाठी. तुम्ही आता हे ऑफिस बघालच, पण प्रशस्त ऑफिस आहे पाचपाखाडी एरियामध्ये, TMC office समोर, मानसरोवर बिल्डिंगमध्ये. आणि इन्व्हेस्टर्सना नक्कीच विनंती आहे, पण thank you, तुम्ही पण कव्हरेज देताय म्हणून. कंपनीच्या 23 शाखा आहेत आणि ही 23वी आहे का 24 आहे? 24वी शाखा आहे. आता मार्केट ऑल टाइम हाय आहे, त्यामुळे जरासं सबुरीने घ्या, आरामात इन्व्हेस्ट करा, पण SIP चालू ठेवा आणि जर ॲसेट अलोकेशन बदलायचं असेल तर मे बी इक्विटी पासून थोडंसं कमी करून डेट प्रॉडक्ट्समध्ये पण इन्व्हेस्ट करू शकता.